मोबाईल ॲपवरून रिक्षा सेवा देणारी उबर कंपनी आता नव्या नियमांनुसार प्रवाशांकडून मीटरप्रमाणे भाडं आकारतीये. अठरा फेब्रुवारीपासून उबरने त्यांच्या चालकांसोबत असलेल्या करारात बदल केलाय. नव्या अटींनुसार उबर दर ठरवत नाही, तर प्रवासी आणि चालकांमध्ये भाड्याचा निर्णय घेतला जातो. नवीन प्रणालीला काही प्रवाशांचा सकारात्मक प्रतिसाद आहे, तर काही प्रवाशांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे. भारतीय क्रिकेट संघाचा फिरकीपटू युजवेंद्र चहलचा नुकताच धनश्री वर्मासोबतचा घटस्फोट झालेला आहे. आता त्याचं नाव आर जे महवश हिच्यासोबत जोडलं जाताना बघायला मिळत आहे. आता चहलने आर जे महवश बरोबरचा सेल्फी इंस्टाग्रामवरती शेअर केलाय, त्यामुळे त्यांच्या नात्याबद्दल चर्चा होते. काही दिवसांपूर्वी चॅम्पियन्स ट्रॉफी दरम्यान देखील ते स्टेडियममध्ये एकत्र दिसले होते. वळूयात मोठ्या बातमीकडे. Pune जिल्ह्यामध्ये सीएनजीच्या दरात वाढ झाली आहे. पंच्याहत्तर पैशांची सीएनजी सीएनजी वाढलेला आहे. Pune शहर, PimpriChinchwad आणि चाकण, तळेगाव, हिंजवडी या लगतच्या भागांमध्ये सीएनजीच्या दरात मोठी वाढ झाली आहे. नवीन दर प्रति किलो एकोणनव्वद पूर्णांक पंच्याहत्तर पैसे इतके झाले असल्याचं बघायला मिळत आहे. यानंतर पुन्हा एकदा घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. वाशी वाहतूक शाखेने मार्च महिन्यामध्ये विशेष मोहीम राबवलेली आणि यामध्ये वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या सतरा हजार सहाशे शहाण्णव वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली जाते. त्यांच्यावरती एकूण सदुसष्ट लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे पन्नास रुपयांचा दंड सुद्धा ठोठावण्यात आलेला आहे. त्यामध्ये अकरा लाख ब्याऐंशी हजार तीनशे रुपये वसूल करण्यात आलेले आहेत. सोळा वर्षांखालील मुलांना पालकांची परवानगी नसल्यास इंस्टाग्रामवरती थेट प्रक्षेपण करता येणार नाही. आक्षेपार्ह कंटेंट पालकांच्या परवानगीशिवाय बघता किंवा पाठवता येणार नाही. तर मेटानं वापरकर्त्यांच्या सुरक्षिततेसाठी बदल केलेले आहेत. सध्या अमेरिका, ब्रिटन, कॅनडा आणि ऑस्ट्रेलियानं हे बदल लागू केलेत. काही महिन्यांमध्ये ते जगभर अंमलात येणार आहेत. पारनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या आर्थिक वर्षामध्ये दोन कोटींचं उत्पन्न मिळालं. या वर्षाच्या दोन कोटी आठ लाखांचा निव्वळ नफा झाला. ही माहिती बाजार समितीचे सभापती किसनराव गाजरे आणि माजी सभापती बाबासाहेब तरटे यांनी दिली. संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील परीक्षा विभागाबाहेर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने निदर्शनं केली आहे. विद्यार्थ्यांची मानसिक आणि आर्थिक पिळवणूक होतीये आणि उत्तरपत्रिकांच्या मूल्यांकनामध्ये त्रुट्या देखील आढळत आहे, त्यामुळे मोफत पूर्ण मूल्यांकन करण्यात आलेलं नाही असा आरोप विद्यापीठावर करण्यात आलेला आहे. आरोग्य आणि शिक्षणाचा दर्जा सुधारणार असल्याचं आश्वासन केडीएमसीचे नवे आयुक्त अभिनव गोयल यांनी दिलं. नागरिकांना जास्तीत जास्त सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, त्यांच्या तक्रारींचं वेळीच निराकरण केलं जाईल असा मानस कल्याण डोंबिवली महापालिकेचे नवे आयुक्त अभिनव गोयल यांनी बोलून दाखवलं आहे. पुण्यात Jain international trade organisation Pune विभागातर्फे विश्व नवकार मंत्र दिवस पाळण्यात आलाय. विश्वशांती आणि जगाच्या कल्याणासाठी नवकार महामंत्र जप करण्यात आलाय. एस पी कॉलेज ग्राउंडवरती सामूहिक नवकार महामंत्र जप हा कार्यक्रम पार पडलाय. सर्व जाती धर्मातील नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतलाय.
ऐसो पंच नमुक्कारो सब पावपणासिनो मंगलाणं च सव्वेसिं पडिमं हावै मंगलं पडिमं.
सातारा जिल्ह्यातील लोकदैवत असलेल्या शिखर शिंगणापूर या ठिकाणी पंधरा दिवस चालणाऱ्या यात्रेला महत्व आहे. मुंगी घाटातून शंभू महादेवाच्या कावडीचा थरार काही वेगळाच असतो. अत्यंत अवघड समजला जाणारा हा मुंगी घाट शिवपार्वती हर हर महादेवाची गर्जना करत शिवभक्त मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात मानाची कावडी सर करत असताना दिसत आहे. परभणीच्या कुंभारी या ठिकाणी कालिका माता यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. गेल्या चारशे वर्षांपासून कालिका मातेचा यात्रा उत्सव साजरा केला जातोय. या यात्रेत देवीला रोडग्याचा नैवेद्य दाखवण्यात आलेला आहे. हाच नैवेद्य रोडगा प्रसाद म्हणूनही भाविकांना दिला जातो. बीड जिल्ह्यातील नेकनूर या ठिकाणी कासार समाजाचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री कालिका देवीच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली. हा यात्रा उत्सव चार दिवस चालणार आहे. हे मंदिर ऐतिहासिक असून संपूर्ण महाराष्ट्रातून कासार समाज या ठिकाणी आपली हजेरी लावत असतं. बुलढाणा तालुक्यातील खुपगावामध्ये अंबाभवानी यात्रेनिमित्त नवमीचा उत्सव साजरा केला जातोय. देवीचं सोंग काढून डफड्याच्या तालावरती सोंगांसमोर गावकरी नाचत असतात. संपूर्ण गावात गुलालाची उधळण केली जाते. यावेळेस रविकांत तुपकर या यात्रेमध्ये सहभागी झाले. त्यांनी डफड्याच्या चालीवरती जोरदार ताल धरले.